हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर दुपारची वेळ होती आणि कृष्णा उठलेला होता आणि उठल्यानंतर ना मी बाहेर आणलं आणि त्यावेळेस ना ही खुर्ची जी आहे ना ती स्वयंच्या बड्डेला आणलेली होती आणि बड्डेला आणलेली होती तर ती वरतीच होती. आता शिवमचा चुलता म्हणजे फौजी साहेब ते वरती दोघंजण गेल्यावरती ना तर त्यांनी दोघांनी येताना खाली आणलेली आणि मग खाली आणल्यानंतर कृष्णाने स्वयंने ती तिथं ठेवलेली होती. मग आत्तीने परत त्या कृष्णाला का नाही त्याच्यावरती बसवलेलं होतं आणि दुपारी आमचं चाललेलं होतं वडापाव. आता वडापाव येताना फौजीने आणलेला होता त्याच्यासोबत चहा. खूप दिवसांनी असा बेत झालेला होता आणि सगळेजण एकत्र. आता हा वडापाव ना कुंडलचा जो फाटा आहे त्याच्यावरती तळबीडकर तिथे जो जे शॉप आहे ना वडापावचं तर तिथून आणलेला होता आणि तिथून आणलेला वडापाव सगळ्यांनाच घरात खूप आवडतो. असा बेत ना दुपारच्या वेळेस खूप छान वाटतो आणि असा बेत पावसाळ्यात पण छान वाटतो आणि हिवाळ्यातसुद्धा छान वाटतो. तर मस्त असा वडापाव आणि त्याच्यासोबत चहा एन्जॉय केलेला होता सगळ्यांच्या सोबत. खूप दिवसातून हा बेत झालेला होता.
दुपारी आलेली आहे दीदी आणि दीदी आल्यानंतर थोडासा आराम केला. नंतर वडापाव वगैरे आणलेला होता ह्यांनी, तर वडापाव वगैरे एन्जॉय केला आणि त्यानंतर मग लागलो कामाला. आणि नंतर मग आज आणलेला आहे नॉनव्हेज. त्यात दोन फौजी जाणार आहेत, जी माझी मोठी आत्ती एक नाही म्हणजे गावातच दिलेली आहे तिला, तर मोठ्या आत्तीकडे जाणार आहेत, तिकडे जेवण केले त्या दोघांना, तर मग ते दोघंजण तिकडे जाणार आहेत. तर दाजींनी चिकन आणून दिले, तर आम्ही बाहेर जाणार आहे, तर आम्ही नॉनव्हेज खाणार आहे, तर तुम्ही पण घरी नॉनव्हेजच खावा म्हणून त्यांनी पण चिकन आणून दिलेलं होतं आमच्यासाठी. मग दीदी लागली इथं चिकन करायला आणि तसं थोडंफार होत आलं चिकन, चालू आहे प्रोसेस. तर दीदी आली मग जरा घरात भरभरून वाटायला लागले. नाही फक्त चारच दिवस आहे दीदी आता इथं आणि गुरुवारी जाणार आहे दीदी, येत्या गुरुवारी. तर मग तिची पण भराभरी तयारी वगैरे आता करायची आहे तिला पण. आणि मग ती गेल्यानंतर मग काय घर आमचं रिकामच होणार आहे पूर्ण. आणि अश्विनी काय कधी येईल माहीत नाही, म्हणजे लग्न आहे ना तर त्यामुळे ती कधी येईल माहीत नाही. आणि ती आल्यानंतर मग जरा घर गच्च गच्च वाटेल, पण तोपर्यंत शिवम जाणार म्हणल्यावर, दीदी जाणार म्हणल्यावर, त्यात दाजी जाणार आणि पूर्णच घर खाली खाली वाटणार आहे आमचं.
मागच्या वेळेस जी मच्छी आणलेली होती ती अमेरिकन पापलेट होती. आता ही मच्छी कोणती आहे ती मला नाव माहीत नाही. तर दीदी ह्याला ना मॅरिनेट करून ठेवायला लागलेली होती, तर त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं होतं अगोदर आणि मगच त्याला मॅरिनेट करायला घेतला.
आणि इकडं चिकन, आज दीदीच्या हातचं चिकन आहे मस्तपैकी वेगळ्या पद्धतीनं. इकडं रस्सा टाईप चालू आहे, डायरेक्टच तिनं टाकलेला आहे.
आता संध्याकाळच्या वेळेस माझी सगळ्यात छोटी आत्या आलेली होती. आता ही आत्या आलेली होती आजीला बघायला. म्हणजे
नाही ना, मी आत्ता बाहेर आलोय. ते मीटिंग नाही, दुपारी मीटिंग झाली.
आ लय दिवसात ना आले आजी. मामा बरं आहे?
बरं आहे, तुमचं कसं काय?
छान आहे बघा. त्या कुठे थांबणार आहे त्या आता? होय, त्या डॉली दीदी त्या म्हणलं की मामा जर सोडायला लागलं तर सांगा. त्या काढतात काय? गबश.
पोरगं शांत आहे, हसत आहे, चांगलं आहे.
पोरगं लय भारी आहे.
नाही, तसं काही नाही.
कृष्णा, कान्हा, ए कान्हा,
ये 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 या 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 या.
आई काय म्हणली कसं जाय?
ध, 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 ध. काय चाललंय या? कोण चष्मा कोण घालून आलंय बे आज?
काय काय गलतीत बाबा?
लवकर पोरग बोलणार आहे.
काय?
ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झालेली होती इस्लामपूरमध्ये ना, तर त्यावेळेस मामा आणि आत्ती तिथं जेवण घेऊन येत होते सकाळ संध्याकाळी. तर त्यावेळेस कृष्णाला बघितलेलं, त्याच्यावरती आत्ताच ते बघतेत म्हणून त्यावेळेस ते ह्यावेळेस ना त्याचे एवढे लाड चाललेले होते. मामा आणि आत्तीला जेवून जावं म्हणून खूप विनवण्या केल्या, पण काय ते जेवून गेले नाहीत. आमच्या शेतात भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या होत्या, तर त्यांना एक ठिकं आत्तीला द्यायचं होतं, पण ती जाताना नको म्हणली, कारण की संध्याकाळची वेळ आहे आणि त्यावेळेस नको म्हणली. मग मामा बोललेत की मी एखाद्या वेळेस येऊन जाईन आणि त्यावेळेस मी ठिकं ते घेऊन जातो. आणि त्यात कृष्णाचं फक्त असं असतं की फक्त माणसं दिसले पाहिजेत आणि बोलायला माणूस समोर असलं पाहिजे. मग असं कोण असलं ना मग तो एकदम खुशच असतो. आणि आत्ती पण खूप दिवसातून आल्यामुळं ना जरा खूपच छान वाटत होतं.
सुखी राहा, सुखी राहा.
हिला तेवढी नाही दमवून काढलंय ना मला. कृष्णा I I I काय जावा पंकुला, जावा जावा. गाडी हाय, सगळं हाय, स्वेटर बिटर घालून देतो. कृष्णा
ए उशीर नको करायला, जेवण जाऊन करायचं आहे अजून.
ए ये परत आणि
ए पिशवी पिशवी घे, ए पिशवी घ्या.
जय महाराष्ट्र पब्लिक. चला आज पुन्हा एकदा मच्छी फ्राय आहे घरी आणि मच्छी आणलेली आहे, ती मॅरिनेट करून ठेवलेली होती. तर आता मी लागले त्याला फ्राय करायला. दीदी गेले साड्या पिको फॉल करायला आणि तिच्या दोन तीन साड्या ज्या राहिलेत ना, तर ती म्हणली की सगळा स्वयंपाक झालाय, फक्त आता मच्छी फ्राय करायची राहिली, ती मी पाठीमागे येऊन करते. म्हटलं ठीक आहे, म्हटलं राहू दे, तू जा कर साडी पिको फॉल, मी करते तोपर्यंत मच्छी फ्राय. मग ती गेले. तर आज पुन्हा एकदा मच्छी फ्राय आहे घरी आणि बाकीचा सगळा स्वयंपाक झालाय, चिकन वगैरे तिनं सगळं केलेलं आहे, भाकरी वगैरे झालेलं आहे, फक्त आता हेच राहिलेलं आहे, आता तेच मी करून घ्यायला लागलेले. आता धाकटी आत्ती आलेली होती, ती आहे इस्लामपूरमध्ये, म्हणजेच ईश्वरपूरमध्ये आहे आणि ती आलेली आजीला बघायला. मग आजीला बघायला येताना की नाही दुधोंडी मार्गे येते ती. मग दुधोंडी मार्गे येताना तिथंच माझी मोठी आत्ती मग मोठी आत्तीच्या तिकडं मोठी आत्तीच्या तिकडं जाऊन मग ती परत तिला भेटून परत नंतर आजीला भेटून कुंडलमध्ये आणि मग कुंडलमध्ये भेटून परत मग इकडे देवराष्ट्राला आलेली होती. मग आता भेटून वगैरे कृष्णाला वगैरे भेटून गेले ती. आणि चला मी तर लागले मच्छी फ्राय करायला. तर आता मी लागले मच्छी फ्राय करायला. मस्त असं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता इथं थोडासा जो मसाला राहिला ना तो त्यामध्ये ॲड करून मग मी मागच्या वेळेस जी मच्छी आणलेली होती ना ती वेगळी होती, ही वेगळी दिसते, नाव काय मला माहीत नाही. आता ना आज आम्ही दुपारी जाणार होतो आजीकडे, आजीला बघायला जाणार होतो. तर काय झालं तर कृष्णाला घरी ठेवून जाणार होतो आम्ही, कारण की तो राहतो, त्याला एकदा फीड केलं ना की तो राहतो, किंवा दुपारचा ज्यावेळेस तो एक दीड तास तो जेव्हा झोपतो ना तर त्यावेळेस आम्ही जाणार होतो. पण त्यावेळेस काय झालं, सकाळीच म्हणली की आत्ता नाही येऊ नकोस, म्हणजे बाळाला घेतल्याशिवाय येऊ नकोस, कारण की आता डिलिव्हरीनंतर मी सासरी आल्यानंतर नंतर आमच्या इथं सव्वा महिन्याने की नाही माहेरी जाताना की नाही म्हणजे न्हाणी बघायला येणं असं म्हणतात. मग त्यावेळेस ती म्हणली की बाळाला घेऊनच यावं लागतं, त्याशिवाय बाळाला बिना घेता येऊ नकोस. मग आता असं झालेलं होतं. आता शुक्रवारी मी जाणार आहे तिकडं, कारण की शुक्रवारी सुद्धा एक कार्यक्रम आहे, देवाचा कार्यक्रम आहे, मग त्यावेळेस मी जाणार आहे. मग त्यावेळेस गेल्यानंतर मग तो बाळाला घेऊनच जाणार आहे, कारण की त्यावेळेस बाळाला नेणं तर इम्पॉर्टंटच आहे. तर असं होता आजचा दिवस की दीदी पण होती, दीदी पण आलेली आहे, तर त्यामुळे आज जरा घर भरल्यासारखं वाटायला लागले. तर इथं चालली माझी मच्छी फ्राय करायची.
आता छोटे दाजी पण आमचे ना लवकरच येणार आहेत. आता ते पण तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये दिसतील. तर ते सुद्धा त्यांच्या मेहुण्याच्या लग्नाला येणार आहेत. आता किती दिवसाच्या सुट्टीवर येते ते काय माहिती नाही, पण येणार तर आहेत बोलले, कारण सुट्टीचं सुद्धा त्यांचं तयार नाही चालू आहे. आणि ते येणार आणि अभिजित दाजी आणि दिदी ते दोघेजण जाणार आहेत गुरुवारी. तर गुरुवारी ते दोघेजण जाणार आहेत आणि ते येणार आहेत दाजी, असं झालंय. मग असंच होतं आमच्या घरी की एक जण येतं तर एक जण सुट्टीवरून जातं, असं होतंय. तर कधी कधी त्यावेळेस असं वाटतं की बाबा सगळेच एकत्र असावेत, असं कधी आमच्या घरात झालेलंच नव्हतं की सगळेजण एकत्र आले सुट्टीला. ज्यावेळेस आशिताजींचं लग्न होतं ना त्यावेळेस आम्ही सगळेजण एकत्र होतो. तेव्हापासून आतापर्यंत आम्ही अजून एकत्र नाही. आता जर उद्या आशिताजी आले ना तर आम्ही सगळेजण एकत्र आहे, पण अश्विनी नसणार आहे, कारण की अश्विनी गेले तिच्या भावाच्या लग्नाला. तर हे तिघजण भाऊ भाऊ ना असेच कधी सगळेजण एकत्र आलेले नव्हते.
संध्याकाळचा स्वयंपाक खूप छान आणि चविष्ट असा तयार झालेला होता. तुम्ही पण सगळे या जेवायला आणि आता संध्याकाळचं जेवण करून घेतो. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.